मित्रांनो, हा पक्षी कुठला ते आहे नक्की कमेंट करून सांगा. हा आम्हाला शेतामध्ये सापडला आत्ता, तर आम्ही पकडलेला आहे, पण त्याला आम्ही मस्त सोडून देऊ परत. तर हा मस्त बघा किती छान दिसतोय, एकदम जबरदस्त, एकदम लांब टोक आहे. इकडं मस्तपैकी बसलाय. इकडं वरती सफेद कलरचे दोन पिशं निघली, त्याला तुरा आहे मस्तपैकी मोरासारखा. तर आमच्याकडे याला कुवा गावठी भाषेत बोलतात, कुवा कुवा. पाण्यात असतो हा मस्त. एक कोंबडीचा पिल्ला त्याच्यासोबत. अरे बा, बराच पडला आरडत, खतरनाक. तर मित्रांनो, तुमच्याकडे याला या पक्षाला काय म्हणतात ते कमेंट करून नक्की सांगा. चावतय चावतय. पलाई.